तर नमस्कार, साक्षीज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत खूपच सोपी रेसिपी, खूपच चविष्ट व सोपी, ती म्हणजे सुशीला. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी मुरमुरे घेतलेले आहेत. आता हे मुरमुरे मी पाण्यामध्ये भिजवून घेणार आहे. मुरमुरे भिजल्यानंतर त्यामधले आपल्याला सर्व पाणी काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी पाणी काढून घेत आहे. आता इथे मी कांदा चिरून घेणार आहे. मी इथे असा उभा कांदा कापलेला आहे. कांदा कापून झालेला आहे. त्यानंतर इथे मी मिरच्याही कापून घेतलेल्या आहेत. मिरच्या कापून झाल्यानंतर कोथिंबीर ही बारीक अशी कापून घ्यायची आहे. आणि इथे मी एक बटाटा घेतलेला आहे व त्याचा साल काढून बारीक असा चिरून घेतलेला आहे. अशा प्रकारे मी बटाटा चिरून घेतलेला आहे व तो थोडा वेळ मी पाण्यात ठेवणार आहे, म्हणजे तो लाल पडणार नाही. त्यानंतर गॅसवर कढई ठेवून 2 ते 3 माप मी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यात आपल्याला जिरी मोहरी टाकून घ्यायची आहे व जिरी मोहरी मस्त अशी तडतडल्यानंतर यात आपल्याला चिरलेला बटाटा टाकून घ्यायचा आहे व 3 ते 4 मिनिटं बटाटा आपल्याला मस्त असा परतून घ्यायचा आहे. बटाटा थोडा शिजल्यानंतर त्यामध्ये आपण शेंगदाणे टाकणार आहोत. व शेंगदाणेही आपल्याला 3 ते 4 मिनिटं परतून घ्यायचे आहेत. आणि हे दोन्ही आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्यानंतर त्याच तेलमध्ये मी इथे कांदा टाकलेला आहे.
व मिरच्याही टाकून घेतलेल्या आहेत व मस्त असं परतून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी बटाटा व शेंगदाणे त्यात टाकून घेणार आहे व तेही परतून घेणार आहे. त्यानंतर चवीपुरते मीठ, हळद टाकून मस्त असं परतून घ्यायचं आहे व थोडीशी कोथिंबीरही टाकायची आहे. त्यानंतर इथे मी भिजवलेले मुरमुरेही ह्याच्यात टाकून घेतलेले आहेत आणि परतून घेतलेलं आहे. सर्व परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला कोथिंबीरही टाकायची आहे व खाण्यासाठी तयार आहे आपली सुशीला. रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर पण करा. आणि तुम्ही कशी बनवता हेही कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.